नाशिकच्या सातपूर परिसरातील कामगार नगर या ठिकाणी नळाला गढूळ पाणी येत असून या पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. गढूळ पाणी नागरिकांना नाईलाजाने प्राशन करावे लागत आहे. तसेच अनेक भागात पाणी पोचतच नाही. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात कामगार नगर परिसरातील नागरिकांना विकतचे पाणी घेण्याची वेळ आली आहे. सातपूर महानगरपालिकेच्या दुर्लक्षितपणाबाबत नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहरात होणारा पाणी पुरवठा हा अत्यंत गढूळ आणि चिखलयुक्त होत आहे. याचा विपरीत परिणाम कामगार नगर वासियांच्या आरोग्यावर होत आहे. लहान मुलं, वयोवृद्ध नागरिकांना ताप, सर्दी, पोटदुखी, कावीळ, चक्कर येणे यासारखे आजारांचा सामना करावा लागत आहे. तसेच नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नसल्याने अनेकांना अधिकचे पैसे मोजून पाणी विकत घ्यावं लागत आहे. मात्र घर टॅक्स नियमित भरत असल्याने नागरिकांना रस्ते, लाईट, पाणी यासह विविध सुविधा महानगरपालिकेला पुरवणे गरजेचे आहे. तसेच परिसरातील अनेक भागात कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. रात्री कुत्र्यांचे भुंकणे, विचित्र आवाज काढणे, तसेच लहान मुलांना चावा घेणे म्हणून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुत्र्याचा देखील बंदोबस्त करावा अशी मागणी. येत्या दोन दिवसात पिण्याचा पाण्याचा प्रश्न व कुत्र्यांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा परिसरातील नागरिकांनी Lokshastra Newsशी बोलताना केला आहे. दरम्यान या प्रसंगी संदीप चौधरी, उषा पाटील, माधवी पवार, बाबाबाई खोडे, शशिकला मोरे, जिजाबाई चव्हाण, शकुंतला माळी, उर्मिला बोरसे, सीमा देवरे, गायत्री रेडेकर, महेश देतकर, प्रशांत कोल्हे, वैभव सूर्यवंशी, अनिल खोडे, बेबी कराड, मंगल खांडवाले आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळोवेळी आम्ही नगरपालिकेत कंप्लेंट दिली गेली, ऑनलाईन कंप्लेंट दिली गेलेली आहे आमच्या इथनं, पण तरी पण दखल घेतल्या जात नाही. तर एवढी आमची दखल घ्यावी लवकर. मुलं बाळं आजारी पडतात, मुलांच्या परीक्षा वगैरे आहेत, हां, म्हातारे माणसं आहे आमच्या इथे.
आपल्या परिसरात कुत्र्यांचा देखील सुळसुळाट झाला आहे.
हो, आमच्या इथे अ, कुत्र्यांची ऑनलाईन बरेच बेवारस कुत्रे आहेत आणि आम्ही वेळोवेळी कंप्लेंट देऊन सुद्धा अ, म- हे न- आ- आ- अधिकारी लक्ष देत नाही आहेत.
बेवारस कुत्र्यांचं तर.
किती लोकांना ते कुत्रे चावता येतात.
लहान मुलं खेळतात, लहान मुलं घाबरून जातात.
लहान मुलं खेळतायत आणि रस्त्यातच येणं जाणं बंद केलेलं आहे क- त्या कुत्र्यांनी आमच्या इथे. ती एवढी लवकर दखल घ्यावी आमच्या याची, कामगारनगरच्या समस्यांची.
सगळे कामगार नगरचे रहिवासी गेल्या चार ते पाच दिवसापासून ह्या अशा पिण्याच्या पाण्याच्या समस्येने त्रस्त आहे. हे पाणी पिऊन सगळे परिसरातले नागरिक, लहान मुलं उलट्या, जुलाब, थंडी, ताप असे काही काही आजार प्रत्येक घरात येऊ राहिले. वारंवार तक्रारी करून सुद्धा ह्या पा पिण्याच्या पाण्याकडं कोणाचं लक्ष नाही. तर आता नागरिकांनी, आता सगळा महिला वर्ग घरी असतो, पुरुष मंडळी सगळी कामावर गेलेली असते, तक्रार करायची तरी नेमकी कोणाकडं? तर असा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. आता प्यायचं पाणी गेल्या चार दिवसापासून बाहेरनं मागवत आहे लोक पिण्यासाठी. तर आता लवकरात लवकर या समस्येचं आमचं निवारण करावं हीच महापालिकेला नम्र विनंती आहे, का जेणेकरून परीक्षेचे दिवस आलेले, आमचे मुलं बाळं नको आजारी पडायला, म्हातारे माणसे घरात, इथं दवाखाना करायचा का कामं करायचे, ही वेळ आलेली आहे.
सातपूरचे विभागीय अधिकारी यांना आप- आपण काय आव्हान करणार?
आम्ही आव्हान हेच करू का कुठंतरी आमच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये ड्रेनेजचं पाणी मिक्स होऊन नळाला येतं. अक्षरशः पाणी सोडल्यानंतर एक तर पाणी तर वेळेवर येतच नाही, कधी दोनलाच येईल रात्री, कधी चारलाच येईल, कधी सहालाच येईल. तर पाण्याचे निश्चित टायमिंगसुद्धा माहीत नाही. एक तर दिवसातून दोन तास पाणी आम्हाला मिळतं, त्यात पण हा असा प्रकार.
आणि
जर आजच्या आज काम झालं नाही तर पुढचा पवित्रा काय असणार आहे आपला?
आम्ही पुढे आ- आंदोलन करणार आहे आम्ही.
आम्ही धरणे आंदोलन करू आता नगरपालिकेवर, महिला घेऊन आम्हाला तिथं
त्याला इलाज नाही ना मग, त्याला इलाज
हा,
बसण्याशिवाय पर्याय नाही.
नाही ना.
आमच्या समस्यांचं निवारण करावं लवकर नगरपालिकेने.
करणार काय? जर बिल वेळेवर भरलं नाही तर क्विक अँड फास्ट कारवाई होते.
तर
मग आता जर असं दूषित पाणी हो- येतंय तर क्विक अँड फास्ट कारवाई झाली पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
Samarth lane अ, Samarth lane Mohini ladies corner, कामगार नगरचे रहिवासी आम्ही बोलत आहोत. आम्हाला चार दिवसापासून दूषित पाणी येते आहे. मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि ते पाणी पिऊन मुलांना उलटी, जुलाब वगैरे चालू झालेले आहे. तरी शाळेवाले कंप्लेंट करतात की तुम्ही मुलांना शाळेत का पाठवत नाही? तरी आम्हाला पाण्याची समस्या भेडसावत आहे आणि सकाळी पाणी उशिरा येतं, कधी दोनला येतं, कधी तीनला, कधी सातला, कधी आठला. पाण्याची अनिवारण समस्या आहे. तसेच आमच्या परिसरात कुत्रे आहेत. लहान मुलं अक्षरशः एकदम जीवमुठीत चालत आहेत. आजीबाई तर चालू शकत नाही रस्त्याने, कारण कुत्रे त्यांना धावतात आणि चावतात आणि पुरुष मंडळी ही घराबाहेर पडलेली असते, बायका काय करणार आहेत? आणि ही अ, परिसरातील सर्व नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करते की अ, महानगरपालिकेने लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी, कारण मुलांच्या परीक्षा चालू आहेत. मुलं आजारी पडले तर आम्ही शाळेत पाठवू शकत नाही. लहान अ, आजारी आ- आजी जर आजारी पडली तर मग आजीकडे लक्ष देणार का मुलांकडे लक्ष देणार का डबे पुरवणार? तरी महानगरपालिकेने यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.